पुणे महानगरपालिकेची कोट्यवधींची जागा गिळंकृत करण्याचा डाव, समाजवादी पार्टीचे शहराध्यक्ष JambuvantManohar यांचा पत्रकार परिषदेमध्ये आरोप. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील आणि वानवडी परिसरातील विंडसर एव्हेन्यू कॉन्डोमिनियम सोसायटीने महानगरपालिकेची चाळीस हजार चौरस फुटांची जागा बेकायदेशीररित्या कब्जावली असून आज बाजारभावाने या जागेची किंमत पस्तीस ते चाळीस कोटी रुपयांची आहे. पुणे महानगरपालिका आपल्या मालकीची ही जागा ताब्यात घेण्यास टाळाटाळ करीत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे एकीकडे ही जागा सोसायटी बेकायदेशीररित्या आपल्या ताब्यात ठेवत आहे, तर दुसरीकडे पुणे महानगरपालिका एक प्रकारे आपल्या कर्तव्यात कसूर करीत असल्याचा आरोप समाजवादी पार्टीचे शहराध्यक्ष JambuvantManohar यांनी पत्रकार भवनामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत केला. या पत्रकार परिषदेला पुणे शहर सरचिटणीस दत्ता पाकिरे, शहर उपाध्यक्ष अनिरुद्ध सूर्यवंशी, शहाजहान झारी उपस्थित होते. JambuvantManohar पुढे म्हणाले की, एकीकडे सरकार वक्फच्या जमिनीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करीत आहे, परंतु दुसरीकडे सरकारी जागा स्वतःच्या ताब्यात घेण्यामध्ये टाळाटाळ करत आहे. पुणे महानगरपालिका यामध्ये आघाडीवर आहे. पुणे महानगरपालिका स्वतःच्याच मालकीची जागा ताब्यात घेऊन त्यावर असलेले खाजगी अतिक्रमण काढण्यात अपयशी ठरत आहे. आगामी काळात लवकरात लवकर महानगरपालिकेने ही जागा ताब्यात घ्यावी, तसेच आजवर या जमिनीवर बेकायदेशीररित्या कब्जा करणाऱ्या सोसायटीकडून दंड वसूल करावा. महापालिकेने असे न केल्यास समाजवादी पार्टीच्या वतीने मनपा प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा JambuvantManohar यांनी पत्रकार परिषदेत दिला.
पक्षाचा पुणे शहराचा अध्यक्ष आहे आणि एव्हेन्यू विंडसर विंडसर एव्हेन्यू कंडोमिनियम स सर्वे नंबर साठ, वानवडी, पुणे चार एक एक शून्य चार शून्य या ठिकाणी महानगरपालिकेच्या तीस ते पस्तीस पस्तीस ते चाळीस कोटी रुपयाच्या जागेचा गेले पंधरा वर्षापासून एका विशिष्ट सोसायटीला किंवा संस्थेला किंवा व्यक्तीला लाभ देण्याचा प्रकार सुरू आहे. महानगरपालिकेच्या हे निदर्शनास दोन वर्षापूर्वी आलेलं आहे आणि ज्याच्यासाठी महानगरपालिकेने कारवाई करण्यासंदर्भातली दोन पत्र त्या सोसायटीला आणि त्या सोसायटीच्या सभासदांना दिली होती. आमचं असं म्हणणं आहे की जर ती जागा चाळीस पस्तीस कोटी रुपयाची जागा जर महानगरपालिकेची असेल तर ती पुणे शहराच्या सार्वजनिक वापरासाठी असावी. पुणे शहरातल्या प्रत्येक नागरिकाला तो वापरण्याचा अधिकार असावा. या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही आता इथं ही मागणी करतोय की या सोसायटीने ज्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलाय त्याच प्रमाणात त्यांच्याकडनं दंड वसूल करण्यात यावा आणि ती महानगरपालिकेची जी जागा आहे, जी पुणेकरांची जागा आहे, ती पुणे शहराने, पुणे महानगरपालिकेने ताब्यात घेऊन तिथं पुणेकरांच्या उत्कर्षासाठी, विकासासाठी, त्यांच्या गरजा भागवण्यासाठी काहीतरी निर्माण करावं, या मागणीसाठी SamajwadiPartyने ही आजची प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. याच्यामध्ये मागणी केली आहे की पंधरा वर्षाचा दंड, तीन पट दंड सोसायटीकडनं किंवा ज्यांनी ज्यांनी वापर केला त्यांच्याकडनं वसूल केला पाहिजे. दुसरं, जर समजा ह्या सगळ्या मागण्या आमच्या मान्य झाल्या नाहीत तर पुढे चालून महानगरपालिका आणि या सोसायटीच्या दारामध्ये आम्ही आंदोलन करू. ह्या सोसायटी किंवा हे एकूण एवढंच आमचं टार्गेट नाही, तर या आरक्षणाच्या निमित्ताने ज्या ज्या जागा ज्यांचे टी डी आर वगैरे वापरण्यात आलेले आहेत ते महानगरपालिकेने तातडीने ताब्यात घेऊन त्याचा वापर पुणेकरांच्या हितासाठी केला पाहिजे. हा प्रश्न फक्त एक त्याचा सुईचा टोक आहे, पण त्याच्या या प्रश्नाच्या माध्यमातून अनेक गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा SamajwadiPartyचा हा प्रयत्न आहे. वरती सुद्धा कारवाई करण्याची, आता गेल्या पंधरा वर्षामध्ये अनेक अधिकारी तिथनं येऊन गेले, तर अशा एका विशिष्ट अधिकाऱ्याचं नाव मला घेता येणार नाही, पण त्या पोस्टवरती जे कोणी अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, कारण की त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये अक्षम्य.